भारताचे संविधान सर्वात उत्कृष्ट असून याचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहे. देशापेक्षा तसेच संविधानापेक्षा कोणीही व्यक्ती मोठा नाही, असे प्रतिपादन ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, महात्मा फुले डॉक्टर आंबेडकर विचार आणि संशोधन केंद्र यांच्या वतीने लोक प्रशासन विभागात आयोजित संविधान व्याख्यान मालिकेत भारताचे संविधान वारसा आणि संविधान सभा वादविवाद या विषयावर ते बोलत होते. विभाग प्रमुख म्हणून डॉक्टर सतीश दांगडे अध्यक्षस्थानी होते. पुढे ॲडव्होकेट शिंदे यांनी संविधान सभेतील वादविवाद चर्चा यामधील विविध पैलूंवर मत व्यक्त करीत इतर देशांपेक्षा भारताचे संविधान कसे उत्कृष्ट आहे हे पटवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना बसवल्यानंतर ती देशाला बहाल केली. संविधान हे सरकारने आपल्याला भेट दिले नसल्याचे ते म्हणाले. तसेच लोकशाही मंदिर हे सज्जन लोकांसाठी असून या लोकशाहीचे पावित्र्य जपण्याचे काम गरजेचे असल्याचे ॲडव्होकेट शिंदे यावेळी म्हणाले. यावेळी अध्यक्षीय समारोप विभागप्रमुख डॉक्टर सतीश दांगडे यांनी केला. या कार्यक्रमात माजी प्रकुलगुरू श्याम शिरसाट यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना तसेच मान्यवरांना मतदान करण्याबाबत शपथ दिली. यावेळी डॉक्टर ज्योती धायगुडे यांची उपस्थिती होती. या व्याख्यान कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.